नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज गजानन महाराजांचा पुण्यदिवस आहे, समाधी दिवस आहे. तर त्यासाठी मी आज तुम्हाला त्यांचा त्यांना जो आवडतो तो पदार्थ भाकरी, पिठलं, खीर, मोदक हे करून दाखवणार आहे. तर तुम्ही रेसिपी बघा. गव्हाची खीर करण्यासाठी मी इथे गव्हाचे बारीक तुकडे केलेले असतात, ते बाजारात मिळते, कुठल्या पण स्टोअर्समध्ये मिळते, ते दलिया म्हणून मिळते. तर ते मी दोन चमचे घेतले, रात्री भिजत घातले. तांदूळ एक चमचा घेतला आहे, तो रात्री भिजत घातला आहे. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मी अर्धा चमचा घेतला आहे. तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी चालेल. वेलची पावडर एक चमचा घेतले, जायफळ अर्धा चमचा घेतले, बेदाणे एक चमचा घेतला आहे, चारोळे एक चमचा घेतले, गूळ अर्धी वाटी घेतले, खसखस एक चमचा घेतला आहे, काजू एक चमचा घेतला आहे, बदाम एक चमचा घेतला आहे, सुंठ अर्धा चमचा घेतला आहे. अशा पद्धतीने मी साहित्य घेतलेलं आहे. खीर कशी करायची ती कृती मी पुढे दाखवते आहे. आता मी नैवेद्यासाठी या एका छोट्या कुकरमध्ये एक तांदूळ वाटीवर घातलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मी वरती डाळ ठेवते. या डाळीमध्ये मुगाची डाळ आणि तुरीची डाळ थोडी थोडी मिक्स केलेली आहे. त्यात टोमॅटो घातलेले आहेत, हळद घातलेली आहे आणि तांदळामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा. तर आता मी लावण्यासाठी कुकर ठेवत आहे. आपल्याला खीर करण्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे, इकडे कुकर लावून ठेवला आहे. कुकर शिजतोय तोपर्यंत आपण याच्यामध्ये खीर करून घ्यायची. कढई तापलेली आहे आपली, त्यात मी एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स भाजायला घालणार आहे. आपले ड्रायफ्रूट्स आता भाजत आलेले आहेत. तर आता मी हे दलिया त्याच्यामध्ये घालते आहे. हे तांदूळ बारीक कणी त्याच्यामध्ये घालते आहे. हा गूळ घेतलाय तो घालत आहे त्याच्यामध्ये. खसखस त्यात घालत आहे, सुंठ पावडर घालत आहे, वेलची पावडर घालत आहे, मीठ घालत आहे. आपण चवीनुसार घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालतं, पण आम्ही घालतो. जायफळ घालत आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी याच्यामध्ये एक दोन वाट्या घालणार आहे मी. ही एक वाटी घातलेली आहे, दुसरी वाटी घातलेली आहे.
आता मी याच्यावर झाकून ठेवते. गॅस मोठा केलेला आहे. आपल्याला तर तीन प्रकारचे मोदक करायचे आहेत, पांढरे, लाल आणि हिरवे. तर त्यासाठी मी कलर घेतला आहे हिरवा आणि लाल. त्याच्यानंतर मीठ अर्धा चमचा घेतला आहे, हा साचा घेतला आहे मोदकाचा, एक वाटी पीठ घेतलेलं आहे तांदळा.
पाणी घालायचं आहे. हे दोन वाट्या पाणी घेतले ते मी घालत आहे. पाणी उकळी आलेले आहे, त्याच्यामध्ये मी आता मीठ सोडते. पाणी चांगलं उकळी आलेलं आहे, मीठ त्यात विरघळलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे तांदळाचं पीठ त्यात घालते आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे ते. गॅस जरा बारीक करायचा आहे, त्याच्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे असंच एक पाच मिनिटासाठी.